हाय फ्रेंड, कसा आहात तुम्ही? I hope तुम्ही स्वस्थ आणि मस्त असणार आणि स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ फ्रेंड. आणि पाहू शकता आता आपला झाला आहे रूम सोडाची वेळ झाली आहे. आणि रूम पाहू शकता घरासारखाच होता पूर्ण, असं वाटत नव्हतं की आपण बाहेर आलो आहे, कारण खूप छान रूम होता आणि घरासारखंच फील झालं तिथं, असं वेगळं काहीच वाटलं नाही गाईज, खूप छान वाटत होता हा रूम. आणि आता आपला रूम सोडायचा वेळ झाला आहे आणि बघू शकता आता आपली लिफ्टसुद्धा आली आहे. आणि आता आपण लिफ्टमध्ये बसणार आहोत आणि आता आपण जाणार आहोत बाहेर. बाकी मंडळी तर बाहेरच उभी आहे ऑलरेडी, आपण आता चाललो आहे. आणि आता आता वाजले दुपारचे 1:30, 1 वाजला आहे आणि 2:10ची आपली ट्रेन आहे. तर चला मग आता आपण चाललो आहे. लिफ्ट आली आता, आता खालचा फ्लोअर येणारच आहे आपला. चौथ्या मजल्यावर होतो ना गाईज आपण, तर म्हणून लिफ्टमध्ये यावं लागलं. आणि कारण आपल्याकडे आता सामानसुद्धा आहे, नाहीतर मी तर असंच वॉक करत होते, पायानेच उतरत होते, पण जाताना आम्ही लिफ्टमधनं चाललो आहे. बघा बघा बाहेर सगळे उभे ना, ऑलरेडी सगळे येऊन उभे आहे आणि बाकी 2-3 जणं घ्यायला गेले रिक्षा. आणि पाहू शकता आता आपण केली आहे 2 रिक्षा. आता हे लास्टच्या वेळी फोटोशूट चालू होता त्यांचा आणि फोटोसुद्धा काढून दिले त्यांना मी, 2-4 फोटो काढून दिले. आणि बाकी तर मग मी व्हिडिओचा शूट. हाय फ्रेंड, तुम्ही पाहू शकता आता आपण चाललो आहे आणि आता जाताना रस्ता बघू शकता कसा दिसतोय सुंदर आणि है ना शांत. तर आता आपण घरी चाललो आहे, घरी जायसाठी म्हणजे जेजूच्या स्टेशनवर जायसाठी निघालो आहे. आणि हा बाजार तुम्ही बघू शकता, या बाजारात आहे ना शेतात भाजीपाला येतो फ्रेश फ्रेश. असा तो रिक्षावाले भाऊ सांगत होते आम्हाला की या बाजारामध्ये आहे ना फ्रेश भाजीपाला येतो, तुम्ही घेऊन गेले असं तर खूप छान झालं असतं. तर आम्ही बोललो आता आपण एवढंच कसं उचलून घेऊन जाणार आहे ना वजं, म्हणून नाही घेतलं. आणि आता बघा त्यांनी सांगितलं आज रविवारी म्हणून शॉर्टकट मारतायत ते, कारण रविवारी आहे ना खूप रश असतो तिकडे, कारण दर्शन करायला रविवारी खंडोबाचा दिवस असतो ना गाईज रविवार, तर म्हणून दर्शन करायला भरपूर लोकं येतात, तर तिकडे रश असतो रविवारी आणि म्हणून तो आम्हाला शॉर्टकट मारून घेऊन चालला आहे. तर बघू शकता आपण निघालो आहे खरंच. आणि इकडे रस्त्याच्या बाजूला तुम्ही पाहू शकता ऊसाचे ऊस उगलेले आहे आणि ऊसं पण घेतले होते आम्ही आणि खाल्ले तिकडे ऊसं. आणि आता हे बघा हे ऊस उगलेले आहे ना. आणि चला मग आता आपण जाऊया रोडाने, आता येणार आहे आपलं स्टेशन आणि आपण चाललो आहे. खूप छान पण रोड आहे, क्लीनसुद्धा आहे. आणि आता आपण चाललो आहे. मग आपण घरी गेल्यावर तुम्हाला घरीसुद्धा तुम्हाला हे हे बघा, छान वाटतं ना गाईज? तर चला मग, आणि ढगसुद्धा बघू शकता तुम्ही, आकाश किती सुंदर दिसतोय आणि हे झाडं ग्रीनरी, असं एकदम भारी वातावरण वाटतंय आणि शांत आणि असं दुःख पण होतं आहे गाईज आता आपल्याला, कारण की आपण ह्यांच्या संगी राहून कसं छान वाटत होतं ना गाईज. आता मला वापस एकटं राहावं लागेल गाईज, कारण तुम्हाला तर माहिती आहे आपण एकटंच राहतो, आपली फॅमिली पण छोटी आहे. तर चला मग आता आपण आलो आहे स्टेशन जवळच, आता टर्न मारणार आहे, आता रिक्षावाले भाऊ टर्न मारणार आहेत. तर चला आता आपण जाणार आहोत स्टेशनवर आणि तुम्हाला स्टेशनसुद्धा दाखवणार आहे कसं आहे आपलं ना. हे बघा, जेजूरचं स्टेशन येणारच आहे आणि पाहू शकता तुम्ही जेजूरचं स्टेशनसुद्धा किती सुंदर आहे ना गाईज, आणि एकदम सायलेन्स आहे. <laughs> आपलं स्टेशन राहणार आहे का असं सायलेन्स? आपल्या स्टेशनावर तर खूप आरडओरड असते आणि इथं बघा एकदम आवाजसुद्धा येत नाही गाईज, इतकी शांत आहे. आणि चला मग आता आपल्या गाडीची बी वेळ झाली, तुम्हाला सांगितलं ना आपली ट्रेन येणार आहे 2:10ला, तर आपली ट्रेनसुद्धा आता येणारच आहे. आपण वेट करतो आहे ट्रेनची, 2 वाजून गेले ऑलरेडी आणि आता येणार आहे आपली ट्रेन, आली आहे आणि आपण ट्रेनमध्ये बसलेसुद्धा आहे. आणि बघू शकता 4 तिकीट आमचे वेटिंगवर गेले होते. 7:17ला आपण आपली ट्रेन कल्याणला आली, नंतर आपण घरी आलो आहे आणि आता आपल्याला घरी आता वाजले 8, कारण की आपण 7:30ला घरी आलो होतो आणि मग आपण फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली, तर मग फ्रेश झालो आहे. आणि नंतर म्हटलं जरा गाईज संगे थोडा संपर्क करूया, कारण गाईजला सुद्धा सांगूया की आपण घरात आलो आहे. आणि नंतर मग आता आपली व्हिडिओ एंडिंग करायची सुद्धा वेळ झाली आहे गाईज, तर म्हणून म्हणलं चला गाईज संगे थोडं बोलूया, है ना गाईज. तर चला तुम्ही आता बघितला आपला ट्रेनचा प्रवास कसा झाला. आता ट्रेनमध्ये खूप रश होती गाईज, म्हणून व्हिडिओ काही मला शूट करता आलाच नाही. आणि कल्याणला सुद्धा खूप रश होती आणि लोकल ट्रेनमध्ये सुद्धा खूप रश होती गाईज. तर चला मग आता आपण घरी आलो आहे आणि मग आपलं तर झालं ते सगळं आवरून सुद्धा झालं आहे. आणि मग चला मग आता आपल्याला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे गाईज, कारण की आपण घरात आता आलो ना. येऊन पहिले तर आधी मी फ्रेश झालो आणि नंतर म्हणलं चला पहिले गाईज संगे बोलूया आणि नंतर मग आपण व्हिडिओला एंडिंग करूया, नंतर मी स्वयंपाकाला लागेल, कारण की आम्ही उशिरा स्वयंपाक करतोय ना गाईज. तर चला मग आता व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तर तोपर्यंत आपली सर्वांनी काळजी घ्या. बाय.